महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतीलच भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात तणाव वाढल्याचे चित्र दिसत आहे. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भाजपच्या वतीने शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांचा सर्वे करण्यात येत असल्याची माहिती शिवसेनेच्या उमेदवार पार्वती जोग यांना मिळाली. आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी धाव घेत सर्वे करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी जाब विचारला. यावेळी कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप करण्यात आला. त्यानंतर पार्वती जोग यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना पोलिसांच्या स्वाधीन केले. गेल्या अनेक दिवसांपासून भाजप दडपशाही करत असून शासकीय यंत्रणेचा गैरवापर करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये शासकीय कर्मचारी पाठवून मतदारांचा सर्वे करण्यात येत असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाने केलाय.
नमस्कार, जय श्री महाकाल. मी निलू पार्वती जोगी. आज आम्ही दुपारी आमच्या घरी असताना प्रभाग क्रमांक सोळामधल्या नागरिकांचा आम्हाला फोन आला. आम्ही त्या घटनास्थळी पोहोचलो आणि तेथे आम्हाला माहीत पडले की बी जे पीचे जे सत्ताधारी दडपशाही करणारे, हुकुमशाही चालवणारे सरकार यांनी सरकारी कर्मचारी यांना लोकांच्या घरोघर जाऊन सर्वे करण्यास सांगितला. त्यांचे नाव नंबर घेऊन मत किती मतदान आहे, काय आहे हे सगळं चेक करण्यास सांगितलं. आम्ही तेथे पोहोचलो. तेथे लगेच घटनास्थळी पोलीससुद्धा पोहोचले आणि आम्ही त्या लोकांना त्यांच्या स्वाधीन केलं. माझी ही जनतेला विनंती आहे की हा जो बी जे पी पक्ष सत्ताधारी पक्ष म्हणाला जातो, हिंदुत्वाचा पक्ष म्हणला जातो, त्याची आज फक्त हुकुमशाही चालली आहे, दडपशाही चालली आहे. आणि जिथे आम्ही पोहोचलो, जिथे जे क जे कर्मचारी आम्ही तिथे त्याला पकडलं, त्या ठिकाणी बी जे पीचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर त्यांच्या आणि कल्याणी अंपळकर यांचे सुपुत्र सुहास अंपळकर आणि सोळा नंबर प्रभागातील चारही उमेदवार त्या ठिकाणी आले होते. आणि हेच त्याच्यातून सिद्ध होते की त्या त्यांना पाठीशी घालण्यासाठी आले होते. आणि हे सांगून मी जनतेला एकच सांगते की आमच्या पुन्हा जो हा माझा व्हिडिओ होता तिथे सोशल मीडियावर वाय व्हायरल करण्यात आला आहे पुन्हा वेगळ्या अर्थाने की अशा लोकांना मत देसान तुम्ही तर पुन्हा काय होणार आहे मतदान झाल्यानंतर, हे काय नाही करतील, असा जो आम्ही ज्याच्याबद्दल आम्ही आज वाचा फोडली, जे ज्यांचं जे राजकारण हाणून पाडण्याचा प्रयत्न केला त्याच्याविरुद्ध त्या लोकांनी आमचा त्या व्हिडिओचा उलट उलटसुद्धा करून टाकला आहे त्या लोकांनी. तर जनतेला आमची नम्र विनंती आहे, चांगलं आणि वाईट याची ओळख घ्या आणि तुम्हाला जो सुनिश्चित वाटेल, आम्ही असं म्हणत नाही की आम्हालाच मतदान करा, तुम्हाला योग्य वाटेल, तुमचा ज्या मार्गाने विकास होईल त्यालाच तुम्ही योग्य वोट द्या. आणि आपले जो दिशाभूल करणारे व्हिडिओ टाकताय आमच्यावाले त्यांनाही तुम्ही दाद देऊ नका. खरं खोटं तुमच्यासमोर आहे, तुम्ही जनता आहे, मायबाप आहे, जनता जनार्दन आहे, तुम्हाला चांगल्या आणि वाईटाची चांगलीच जाण आहे, एवढंच सांगते. जय श्री महाकाल.
येवला तालुक्यातील पिंपळगाव जलाल येथील जय भवानी सामाजिक आणि सांस्कृतिक संस्था आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने येवला ते तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर अशी सायकल यात्रा काढण्यात आली आहे.
यंदा या सायकल यात्रेचं विसावं वर्ष असून सायकलस्वार पाचशे पासष्ट किलोमीटर अंतर पार करणार आहेत. सायकल यात्रेदरम्यान विविध ठिकाणी कायदेविषयक जनजागृती करण्यात येणार आहे. सोबतच पर्यावरणाचे संरक्षण, सायकल वापराचे महत्त्व आणि नायलॉन मांजा विरोधात जनजागृती केली जाणार आहे.
जय भवानी सामाजिक व सांस्कृतिक संस्था पिंपळगाव जलाल तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ही सायकल रॅली येवल्यावरून निघालेली आहे. तर या सायकल रॅलीचा उद्देश वेगवेगळे प्रकारचे संदेश देत आहोत. यावर्षी आपल्याला मकर संक्रांत येत आहे, तर नायलॉन मांजावर बंदी कशी येईल, पशुपक्षी व प्राणी व मनुष्याची पण नायलॉन मांजामुळे हानी होत आहे, मृत्यू होत आहे, तरी त्याचा जास्तीत जास्त वापर न होता कमी प्रमाणामध्ये वापर व्हावा आणि नायलॉन मांजा पूर्णपणे बंद व्हावा या उद्देशाने ही सायकल रॅलीचा आम्ही महत्त्व पटवून देत आहे. तसेच
राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ सृष्टीवर करण्यात आले जिजाऊ सृष्टीवर करण्यात आले. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते जिजाऊ सृष्टीवर शिवधर्म विश्वधर्म पताकेचे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी जिजाऊ वंदनेद्वारे जिजाऊंना अभिवादन करण्यात आले. आंदोलन खोपोली येथे मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आली होती. या हत्येच्या निषेधार्थ कर्जत शहरातील टिळक चौकात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या विशेष उपस्थितीत निषेध आंदोलन करण्यात आलं. मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी कर्जत पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडतास पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना दोषी लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं तुम्ही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
संतोष शेठ, या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेक आरोप केलेले आहेत. अ, यामध्ये बड्या नेत्यांचा हात असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत, याबद्दल काय सांगा?
याबाबत बघा की पोलिसांचा तपास काय अजून पूर्ण झालेला नाही, चार्जशीट काय गेलेलं नाही. पोलिसांचा तपास आता पूर्ण झाल्याच्या नंतर जे कोण यामध्ये जे आरोपी दोषी असतील, पोलिसांच्या तपासाना तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या त्या आरोपींना या ठिकाणी शंभर टक्के अटक केली जाईल असं पोलीस प्रशासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे. बघूया पुढे आता तपास चालू आहे, पुढे काय होते ते आपण पाहूया.
संतोष शेठ, कुठेतरी अ, मंगेश आप्पांची हत्या करण्यामागे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. नगरसेवक संकेत बासे यांना धमकी देण्यामागे सुद्धा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. राष्ट्रवादी शिवसेनेच्या मुळावर कुठेतरी उठले असं चिन्ह दिसायला लागलेली आहेत. मग जिल्हा प्रमुख म्हणून शिवसैनिकांच्या बाबतीत आपली भूमिका काय असणार आहे?
नाही बघा, ज्या ज्या वेळेला अशा घटना घडत असतात त्या त्यावेळेला शिवसेना नेहमी आक्रमक होते. आता आमदार साहेब विधानसभेच्या सभागृहात आहेत आणि आमदारांनी वेळोवेळी त्याच्या बाबतीत भूमिका मांडलेली आहे. त्यावेळेला आता आमदार साहेबांनी घेतलेली भूमिका प्रशासन काय करते त्याबाबत पाहूया.